दरवर्षीप्रमाणे यंदाही नरसी चौक येथे दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच महात्मा बसवेश्वर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे याही महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, अण्णाभाऊ साठेंचा विजय असो असा जयघोष करण्यात आला. अभिवादन झाल्यानंतर आयोजकांच्या वतीने आलेल्या प्रमुख उपस्थिती मंडळींचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. स्वागताचा कार्यक्रम झाल्यानंतर भव्य अन्नदान वाटप करण्यात आले. यावेळी भाजपचे नेते, पंचायत समिती सभापती, कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रावण पाटील भिलवंडे साहेब, आदित्यदादा चोडीकर, चंद्रकांत पाटील पवार साहेब, व्याकंटी कोकणे साहेब, राजेशदादा ताटेवाड, भास्कर पाटील जिगळेकर, राजेंद्र पाटील कुचेलीकर, माधवदादा चितले, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष लक्ष्मण बर्गे साहेब, राहुलभाऊ गायकवाड, भास्करदादा भेदेकर, संतोष पाटील धुपेकर, संतोष मोरे साहेब, गंगाधर कोत्तेवार, रामदास भाकरे गडगा, दिनेश भाऊ सूर्यवंशी, नागेश मेटकर नरसीकर, किरण वाघमारे, सिद्धार्थ गायकवाड, किरण इंगळे, परमेश्वर जाधव, गजानन कदम, मिलिंद भाऊ मुळगावकर, अविनाश गायकवाड, दीपक गजभारे, प्रदीप जोंधळे, नितीन गायकवाड, धम्मदीप भद्रे कंडाळकर आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व उपस्थित मित्र हो, खरं म्हणजे नरसीमध्ये चौकामध्ये दरवर्षी धम्मदीप भद्रे, आमचा नागेशजी मेटकर या ठिकाणी धम्मदीप भद्रेच्या वतीनं नरसी चौकामध्ये कुठल्याही थोर पुरुषाची जयंती असो या ठिकाणी आमचा धम्मदीप भद्रे साजरा करतो. खरं म्हणजे पत्रकारित काम करत असताना या ठिकाणी समाजाचं काम कसं करावं हे जर शिकायचं असेल तर धम्मदीप भद्रेकडून शिकावं. छोटाच खनिका कार्यक्रम होत नाही, परंतु कुठल्याही थोर नेत्याची, थोर पुरुषाची जयंती या ठिकाणी जन्मोत्सव असेल, जयंती असेल, हा साजरा करतो. या ठिकाणी आज
शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये राजाचा जन्म झाला. आईचं नाव जिजाऊ, आईचं नाव जिजाऊ तर वडिलांचे नाव शहाजी राजे. त्यांचं बालपण खूप मोठ्या धामधुमीत साजर केले. त्यांचं बालपण खूप मोठ्या धामधुमीत साजर केले. अहो.
बहुजन प्रतिपालक श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे आपण नरसी चौक येथे आयोजन करीत असतो. याही वर्षी छत्रपती शिवराय यांच्या जयंतीनिमित्त.
एटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, नांदेड.